काल मी इतके बोलले, मी व्हिडिओ वगैरे बंद करते, पण फारसा मला काही रिस्पॉन्स आला नाही. चला असो, मी माझी मेहनत सुरू ठेवणार आहे, काही विषय नाही. आणि आज सकाळी उठले, गुड मॉर्निंग, मी Nandini. आणि छान असा व्ह्यू होता, व्ह्यू सोबतच छान गारगार हवा होती आणि आमचं काही वेगळीच मस्ती चालू होती. आणि सकाळची हवा खूप छान राहते, एकदम थंड, खूप भारी वाटत होतं. नंतर मी गरम पाणी वगैरे करून घेतलं, घरातील कामं आटपवली आणि हे माझं सगळ्यात कम्फर्ट फूड आहे. मी नाश्ता नव्हता बनवलेला आज, कारण भूक लागलेली तर लवकर जेवण केलं. भांडे वगैरे छान घासून घेतले आणि निवांत बसली. नंतर सायंकाळी जरा बाहेर पडले. बाहेर पडले तर लिफ्टने जायचं होतं. दोनदा लिफ्टमध्ये गेले पण ती खाली गेलीच नाही. मग बाहेर आले आणि पायऱ्यांनीच खाली गेले. मला तसं पण लिफ्टची भीती वाटते. आणि हे दोघं माझे आधीचे नेबर आहेत, मायरा आणि जुवान. ही त्यांना मला भेटायला घेऊन आलेली, पण त्यांना भेटण्याच्या खुशीमध्ये मी व्हिडिओ शूट केला नाही, ते गेल्यानंतर शूट केला. आणि रस्त्याने आज जाता वेळी एक हे झाड दिसलं, खूपच भारी दिसत होतं. ग्रीन आणि रेड कॉम्बिनेशन पण एकदम छान दिसत होतं आणि त्याच्यावरची फुलं त्यापेक्षा छान दिसत होती. आणि मी हिला म्हणत होती मत छेड उसको, पण तिला काय, तिला ते तोडायचे होते. तिने दोन तीन फुलं तोडले, त्याचा सुगंध पण छान येत होता. छान असं इव्हनिंग वॉक वगैरे केलं आणि घरी आली आणि स्वयंपाक करायला घेतला. भाजीला तडकाच देत होती, तेवढ्यात माझे हस्बंड आले. आज मला भेंडीची भाजी बनवायची होती, तर आधी मी तडका लावून घेतला आणि ते तेवढी दाबेली घेऊन आलेले. तर मी म्हटलं त्यांना आधी भाजीला तडका देते, नंतर खाऊया, कारण जेव्हापर्यंत माझे कांदे आणि मिरची गोल्डन होईल तेव्हापर्यंत आपण खाऊया. एका प्लेटमध्ये घेतल्या आणि खायला बसले. दाबेली दाबेली मला फारशी आवडत नाही, गोड गोडच वाटते, पण त्यांनी आणलेली तर मी जरा दोन तीन बाईट खाल्ली आणि मला फारसं गोड आवडत नाही आणि ती दाबेली जास्त स्वीट स्वीट वाटते, त्यात गोड चटणी जास्त ऍड केल्यामुळं. नंतर मी आले तर माझे कांदे आणि मिरची पण गोल्डन झालेली. मग मी यात मसाला ऍड करून घेतला. मी हळद, मीठ, धनिया पावडर आणि सोबतच यात मी टोमॅटो टाकले. सहजासहजी भेंडीच्या भाजीत कोणी टोमॅटो ऍड करत नाही, पण मला आवडतं तर मी टाकले. छान टोमॅटो वगैरे शिजवून घेतले. नंतर भेंडी घातली आणि त्याच्यानंतर जरा कोथिंबीर टाकली आणि इथे माझी भेंडीची भाजी बनवून रेडी. चपात्या बनवून घेतल्या. डाळ भात सकाळचंच होतं, तर सायंकाळी मी भेंडीची भाजी आणि चपात्या बनवल्या. छान जेवण वगैरे केलं निवांत आणि जेवण वगैरे करून भांडे घासायला घेतले, कारण एक दिवस चुकून माझ्या हातून भांडे राहिलेले आणि मला जाम शिव्या पडलेल्या. तर मी डेलीच क्लीन करून ठेवतो, पण चुकून एखाद वेळ राहते. छान भांडे वगैरे क्लीन केले आणि धुवून वगैरे घेतले. आणि हा माझ्या म्हणजे दिवसाचा सगळ्यात बेस्ट पार्ट असतो. म्हणजे मला असं सांगितलं स्वतःला असं वाटतं की चला आता आपल्याला कुठलंही काम आहे नाही, आता आता आपले सगळे काम आटपले. छान सगळं क्लीन करून घेतलं, गॅस वगैरे छान पुसून घेतला आणि गॅस पुसता पुसता परत एक तो फिलिंग येतो की चलो अभी ढाबा बंद हो गया, अभी ये सुबह ही ओपन होगा. आणि छान सगळं क्लीन केलं. जितकी मी स्वतःची स्किन केअर करत नाही तितकी या सगळ्यांची केअर करते, सिंकची वगैरे, कारण ते ब्लॉक नको व्हायला, स्मेल नको यायला. छान असं सगळं क्लीन केलं आणि छान असा आज दिवस गेला. तुम्ही सर्वांनी छान सपोर्ट केला, thank you. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, असाच सपोर्ट करत राहा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि छान असा सपोर्ट करत राहा. माझ्या प्रत्येक व्हिडिओला छान सर्वांचा सपोर्ट येतो, त्याच्याबद्दल thank you so much. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night.